विदर्भात कापसाची सध्या वेचणी सुरू आहे. कापूस उत्पादक शेतकऱ्यांना अर्थसंकल्पातून काय मिळालं, त्यांच्या काय अपेक्षा आहेत, जाणून घेतलंय आमचे प्रतिनिधी संजय तिवारी यांनी.
विदर्भात कापसाच्या हंगामाची शेवटची वेचणी सुरू आहे. नागपूर कळमेश्वर रस्त्यावरील फेटरी येथील एका शेतात आम्ही आलो आहोत आणि इथे अ, लंगडे बंधू अ, यांची ही शेती आहे, त्यांच्याशी आपण बोलूयात. अ, आपलं नाव काय सांगाल?
विश्वनाथ लंगडे.
बरं विश्वनाथजी, आज अ, वेचणी सुरू आहे, तुम्ही अर्थसंकल्प पाहू शकला का निर्मला सीतारामन?
हो, अर्थसंकल्प पाहिला.
बरं, मला सांगा, कापसाच्या बद्दल बोलायचं तर महत्त्वाचा विषय असा की पाच वर्षाचं कापसाचं मिशन जाहीर केलेलं आहे आणि लांब धाग्याचा म्हणजे अतिरिक्त लांब धाग्याचा कापूस त्याच्या उत्पादनाला चालना मिळण्यासाठी प्रयत्न केले जाणार आहेत. तुमचं काय म्हणणं आहे याच्यावर?
अ, तसा तर निर्णय चांगलाच आहे. याआधी त्या कापसाची आयात करावी लागत होती, पण विदर्भात हा कापूस अ, आता जर येत असला आणि नवीन वाण जर आहे तर करायला काहीच हरकत नाही. एक नवीन प्रयोग म्हणून करायला काही हरकत नाही.
पण आपल्याकडे असे प्रयत्न झाले होते अतिरिक्त लांब अ, धाग्याचा कापूस लावण्याचा, पण ते अपयशी ठरलं होतं. त्या दृष्टीनं काय वाटतं आपल्याला, विदर्भाला याचा फायदा होईल?
अ, नक्कीच याचा फायदा व्हायला पाहिजे. प्रत्येक अ, कास्तकारांनी थोड्या ना थोड्या प्रमाणात आधी जर प्रयत्न करून पाहिले आणि त्याला जर चांगली चालना मिळाली, नवीन वाण असले आणि नवीन नवीन टेक्नॉलॉजीस आल्या, त्याच्यामुळे नवीन बीज मिळालं तर नक्कीच याचा फायदा होईल आणि नक्कीच याच्यामध्ये अ, किसानाचं उत्पन्न वाढण्याचे चान्सेस आहेत.
आ, आपल्यासोबत दुसरे शेतकरी सुद्धा आहेत. काय नाव आपलं?
प्रकाश लंगडे.
प्रकाशजी, आम्हाला सांगा की ज्या पद्धतीनं अ, वेगवेगळे इन्सेंटिव्ह देण्यात आलेले आहेत शेतकऱ्यांसाठी, काय वाटतं, किती आनंदित आहात आपण? अ, सोयाबीन असेल, कापूस असेल, आपल्या विदर्भातला शेतकरी किती आनंदित व्हायला पाहिजे?
आनंदित तर व्हायलाच पाहिजे, परंतु कसं असतं की शेतीचा जो माल असते तर शेतीच्या मालाला जर भाव मिळाला तर ठीक असते, नाही तर मग गव्हर्नमेंटने जर बाहेरून जर आयात माल केला आणि नंतर मग आमचा माल निघाला आणि नंतर मग आमच्या मालाची जे दलाल थ्रू आमचा माल विकला जाते आणि शेतकऱ्यांना जो भाव पाहिजे तो मिळत नाही. जर गव्हर्नमेंटने जर अगोदर आमचा जर माल पहिले खरीदला, नंतर जर काही पुरवठा कमी वाटला तर बाहेरून आयात केला तर खूप चांगलं.
कापसाला यावेळेस किती भाव मिळाला, कसं तुम्हाला पैसे मिळाले का?
नाही, कापसाला भाव मिळाला, परंतु प्रायव्हेटीकरणमध्येच आता सात हजार सव्वा सात हजार असा भाव मिळाला बस, त्याच्यावरती काही मिळाला नाही.
त्याच्यात खर्च निघाला?
खर्च म्हणजे आता शेतीला खर्च आणि उत्पादनासारखंच पडल्या जाते. भेटला तर बस पोटापुरतं निघते, नाही त्यावर काही नाही निघत, वाचत नाही.
जास्त वाचत नाही, मला एक सांगा, अ, आपल्याकडे ज्या पद्धतीनं किसान क्रेडिट कार्ड वापरला जातो, अ, तो पाहता जे तीन लाख रुपयाची जी मर्यादा आहे, तीन लाख रुपयांची, ती पाच लाख करण्यात आलेली आहे, किती फायदा होईल?
अ, ते त्याचा फायदा नक्कीच अ, क कास्तकार वर्गाला होईलच.
कॅश फ्लो वाढेल.
कॅश फ्लो वाढेल, किसानांना हातात खेळता पैसा राहील अ, आणि नक्कीच त्याचा फायदा होईल.
पण असं आहे की शेवटी कास्तकार हा कर्जातच राहतो आणि कर्जातच मरतो. पण त्याच्यापेक्षा त्यांच्या कास्तकाराच्या मालाला जर उचित भाव जर मिळाला तर हे किसान कार्ड वगैरे आणि बँकेतून कर्ज घेणे हेच किसानांना गरज लागणार नाही त्याची.
गरज लागणार. ठीक आहे प्रकाश भाऊ, मला एक सांगा की ज्या पद्धतीनं जी एस टी वगैरेच्या अपेक्षा होत्या शेतकऱ्यांना, अ, काय आधी तर कर लागत नाही, पण बाकी काय अपेक्षा होत्या?
हो, ठीक आहे. शेतकऱ्यांना जर पैशावर कर जरी नसेल लागत, परंतु आमच्या शेतकऱ्यांचं जे उपयोगी वस्तू आहे, खते, बियाणे, कीटकनाशके, औषधं वगैरे, यावर जर गव्हर्नमेंटनी जी एस टी जर फार नाहीच दिली किंवा फ्रीमध्ये झिरो पर्सेंट जर आमरा शेतकऱ्यांसाठी जर केली तर आपल्या शेतकऱ्यांचं तर अभिनंदनच करायला पाहिजे. परंतु शेतकरी आणि जर कीटकनाशकाच्या याच्यावर जर बारा टक्के अठरा टक्के जर जी एस टी लावतात तर त्याला न परवडण्यासारखं शेतकऱ्यासाठी आहे.
ते शेतकऱ्यांच्या खिशातून जात.
शेत शेतकऱ्याच्या खिशाला ते पिळाच आहे.
तर विदर्भातल्या शेतकऱ्यांना थोडी खुशी थोडा गम अशी प्रतिक्रिया त्यांची दिसून येते. मुख्य म्हणजे अ, ज्या पद्धतीनं जी एस टी शेतक शेतकऱ्यांना अपेक्षित होती की जो शेतीमाल ते विकत घेतात त्या अम, अ, उत-, ज्या, ज्याच्यासाठी जे उत्पादनं असतात, अ, कीटकनाशकं असतील, खतं असतील, ते कमी व्हायला पाहिजे होते. अ, ते शेवटी त्यांच्याच खिशातून जातात आणि त्याशिवाय, अ, त्यांच्या मालाला बरोबर जर हमीभाव मिळाला तर मग त्यांना आर्थिक सुदृढ होता येईल आणि त्यांना कर्जावरती निर्भर राहावं लागणार नाही, अशी अपेक्षा विदर्भाच्या शेतकऱ्यांची आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट विनय शुक्लासोबत Sanjay Tiwari, N D T V Marathi, Nagpur.